मौखिक कर्करोग झाल्यानंतर एखाद्या मोठ्या खाजगी रुग्णालयात अथवा मुंबई टाटा रुग्णालयात धावाधाव करावी लागते. शस्त्रक्रियेचा खर्चही न परवडणारा असतो. मात्र ठाणे सिव्हिल रुग्णालयात एका महिलेच्या जीभ आणि मानेपर्यंत पसरलेल्या कर्करोगाची यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. मुंबईत राहणाऱ्या एका महिल अठ्ठावन्न वर्षीय महिलेची जीभ गेल्या अनेक दिवसांपासून जाड झाली होती. बोलताना, जेवताना त्रास होत होता. दरम्यान जिभेचं निदान करण्यासाठी एका खाजगी रुग्णालयात तपासणीसाठी गेली असता त्यांना जिभेचा कर्करोग झाल्याचं लक्षात आलं. या उपचारासाठी साधारणपणे अडीच ते तीन लाख रुपयांचा खर्च आवश्यक होता. आर्थिक परिस्थिती साधारण असल्याने त्यांना हा उपचार करून घेणं अशक्य होतं. या संदर्भात माहिती मिळाल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सरिता यांच्या जिभेवरील कर्करोगाची शस्त्रक्रिया करण्यात आली, अशी माहिती यावेळेस शल्यचिकित्सक डॉक्टर अर्चना पवार यांनी दिली.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.